नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे पोद्दार इंग्लिश स्कूलपासून जे CNG petrol pump आहे तिथून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये 6 BHK row house विक्रीसाठी आहे. ज्यांना कुणाला खरेदी करायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. प्लॉट साईज 950 आहे, 2 मजली बांधकाम आहे, 6 BHK आहे, विथ फर्निचर आहे. खूप सुंदर लोकेशन आहे. ज्यांना खरेदी करायचं त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे पोद्दार इंग्लिशपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये 6 BHK row house विक्रीसाठी आहे. 950 स्क्वेअर फूट प्लॉट साईज आहे. 80 लाख रुपये रेट आहे. ज्यांना खरेदी करायचं त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. लोन त्या ठिकाणी तुम्ही लोन देखील उपलब्ध आहे. फुल फर्निचर आहे त्यामध्ये, आतमध्ये केलेलं इंटेरियर आहे. ज्या ठिकाणी या हॉलमध्ये, किचनमध्ये आणि बेडरूममध्ये जे फर्निचर दिसत आहे ते फिक्स फर्निचर आहे, ते तुम्हाला मिळणार आहे. किंमत अतिशय योग्य आहे. फक्त 80 लाख रुपयामध्ये तुम्हाला फुल फर्निश्ड असलेलं 6 BHK, fan, light, संपूर्ण साहित्य त्या ठिकाणी अवेलेबल आहे. असं घर तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. आपलं ऑफिस आहे शिवाजी महाराज चौकामध्ये, दैनिक सकाळ पेपरच्या बाजूला. त्या ठिकाणी आधार कार्डची झेरॉक्स कॉपी, 2 पासपोर्ट साईजच्या फोटो आणि 200 रुपये आपली रजिस्ट्रेशन फीस आहे. 2% आपलं ब्रोकरेज असतं. ज्यांना कुणाला खरेदी करायचं असेल प्रॉपर्टी किंवा विक्री करायचं असेल तर आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला 1 ते 2 दिवसामध्ये प्रॉपर्टी व्हिजिट करायला मिळू शकते. आणि अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी, ओपन प्लॉट, रो हाऊस, घर पाहण्यासाठी आपल्या ऑफिसला व्हिजिट करा, जेणेकरून तुम्हाला प्लॉट, घराविषयी अधिक माहिती मिळेल. ज्यांना कोणाला प्रॉपर्टी लोन करून खरेदी करायचं असेल तर तेही फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही प्रॉपर्टीवरती लोन देखील करू शकताय. या बाजूला बघू शकताय, वरच्या मजल्यावर जाण्यासाठी 6 BHK असलेलं हे रो हाऊस आपल्याकडे विक्रीसाठी आलेलं आहे. या ठिकाणी बघू शकता, हे एक बेडरूम आहे. बेडरूममध्ये कॉट, गादी, संपूर्ण व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. या बाजूला बघू शकताय, पाण्याची व्यवस्था आहे. मेन रोडपासून अगदी जवळ आहे आणि चांगल्या एरियामध्ये आहे. मेन बायपास रोडपासून फक्त एक अर्धा किलोमीटर डिस्टन्सवरती हे प्रॉपर्टी विक्रीसाठी आहे. आपली प्रॉपर्टी विक्री करायची असेल तर आपल्या ऑफिसला व्हिजिट करा, व्हॉट्सअपवरती डिटेल माहिती पाठवा. त्यानंतर तुमची प्रॉपर्टी विक्रीसाठी 1 ते 2 दिवसामध्ये आपण त्यावर काम चालू करू शकतो.
6 BHK असलेलं हे रो हाऊस आपल्याकडे विक्रीसाठी आलेलं आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा, ऑफिसला व्हिजिट करा. या ठिकाणी जे फर्निचर दिसत आहे ते फिक्स फर्निचर आहे. ते संपूर्ण फर्निचर तुम्हाला मिळणार आहे. या बाजूला बघू शकता, खूप सुंदर आहे. व्हेंटिलेशन देखील प्रॉपर आहे.